फार्मिंगमध्ये तयार केलेले मासे आणि अ, आपल्या खाऱ्या पाण्यातील मासे यातील फरक काय असतो? म्हणजे त्याच्यात एक न्यूट्रिशन.
न्यूट्रिशनपेक्षा सगळ्यात मोठा फरक पडतो तो चवीत. कारण पाणी खारं आहे आणि फार्मिंगचं स्वीट वॉटर असतं. सो फार्मिंगमधला सगळ्यात महत्त्वाचा मासा तो म्हणजे कोळंबी, जो आजकाल फार्मिंगचा येतो. त्याचा साईज खूप मोठा येतो त्या कोळंबीचा तुम्ही बघितला. पण ती कोळंबी शिजताना थोडी त्रास देते. ती थोडीशी रबर टाईप लागते शिजल्यानंतर, कारण फ्रेश वॉटर किंवा ते Minerals जे समुद्राच्या पाण्यात आहे ते तुम्ही इकडं आणू शकत नाही. सो सगळ्यात महत्त्वाचा फरक, पाण्यामुळे जे वाढणारे विटॅमिन्स आहेत त्यात बाकी गोष्टी आहेत त्या तर पडणारच आहे. टेस्टमध्ये खूप फरक पडतो, खूप फरक पडतो. पण फार्मिंग करणं वाईट आहे असं मी म्हणणार नाही, कारण त्या मासेमारीला एक हा पर्याय.
बरोबर.
मासे तर जातातच आहे पोटात तुमच्या आणि पर्यावरणाचा ऱ्हासही होत नाही आहे. So farming is good option.
जर मासा खायचा आहे आणि अ, त्यांना माहिती नाही, बऱ्याच जणांना माहिती आहे कुठला मासा खायचा, कधी खायचा, काय खायचा, तर त्यांना एक स्टार्टर गाईड जर द्यायचं झालं तर ते काय असेल?
स्टार्टर गाईडला मासा खायला मी सगळ्यात पहिली गोष्ट सांगेन ते म्हणजे ताजा मासा खा. स्टार्टर गाईड म्हणून सांगतो, कारण तुम्ही स्टार्टिंगला शिळा मासा खाल्ला, त्याने काही तुम्हाला त्रास झाला किंवा त्याचा स्मेल तुम्हाला आला तर तुमच्या आयुष्यातनं मासा निघून जाईल. सो सगळ्यात पहिली गोष्ट, विश्वासू ठिकाणी, तुम्हाला घरात बनवता येत नसेल तर विश्वासू ठिकाणी ताज्या माशापासून सुरुवात करा. गोष्ट पहिली. गोष्ट दुसरी, स्ट्रॉंग फ्लेवरवाला मासा खाऊ नका. म्हणजे रावस, बांगडा इथनं सुरुवात करू नका, कारण तुम्हाला ते अपील होईल पटकन याची गॅरंटी नाही आहे. सो ज्याचे फ्लेवर माइल्ड, पॉपलेट, प्रॉन्स, सुरमई, बोंबील हे तुम्ही स्टार्टिंगला सुरुवात याच्यावर करू शकता आणि एक एक स्टेप पुढं जाऊ शकता. पण मी सांगितलं तसं ताजा पहिली गोष्ट, सगळ्यात पहिली गोष्ट ताजा मासा. तुम्हाला ओळखता येत नसेल, तुम्ही नवीन आहात, ओळखण्याच्या टिप्स मी दिलेल्या आहेत. बऱ्याच जणांना घरी मासा कसा बनवायचा माहीत नसतो. लोक हॉटेलमध्ये प्रिफर करतात, हॉटेलमध्ये जातात. माझं सांगणं आहे, विश्वासाहू, जिथं विश्वास आहे ताजं मिळेल अशाच ठिकाणी जा.
आणि मासा बनवताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
मासा साफ खूप व्यवस्थित करावा लागतो, जो जनरली टाळल्या जातात गोष्टी, कारण घाईघाईच करायचं असतं आपल्याला किंवा आतमध्ये ब्लड क्लॉट्स असतात. आतमध्ये तुम्ही जेव्हा मासा विकत घेता, मासा विकणारा माणूस तो साफ करून देतो तुम्हाला, पण तरी आतमध्ये चिकटलेले काही बेस्ट पार्ट असतात माशाचे. ते जर व्यवस्थित साफ झाले नाही तर ते तुमच्या तोंडाला कडवट किंवा थोडी वेगळी चव देतात. सो मासा बनवताना सगळ्यात पहिली क्रियेची काळजी ती म्हणजे तो थरोली साफ झाला पाहिजे व्यवस्थित.
व्यवस्थित साफ झाला पाहिजे, वाहत्या पाण्यात साफ झाला पाहिजे, पाणी साठवून तर साफ नाही करायचं आहे, पाणी वाहतं पाहिजे. आता कोळंबीसारखा मासा जेव्हा आहे, तुम्ही सालं काढून मांडता, त्याच्या आतमध्ये धागे असतात, ते धागे काढले पाहिजेत. ते धागे तुम्हाला पोटाला त्रास देतील. पण हे बऱ्याच जणांना माहीत नसतं की धागे म्हणजे काय असतात. ती वेन आहे कोळंबीची, ती वेन थोडीशी पॉयझनस होऊ शकते किंवा पोट बिघडवू शकते, त्यामुळे ती व्यवस्थित काढली पाहिजे. काही माशांना म्हणजे आता स्वीट वॉटर वॉटरचे पावसाळ्यात आंबळीसारखे मासे मिळतात, आंबळ्या म्हणतो त्याला, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं असतील पण पुण्यात तरी आम्ही त्याला आंबळ्या म्हणतो. तोडत मासा असतो तो सिल्वर कलरचा, ते खालनं पोहत असतो नदीत खूप, त्यामुळे त्याला माती खूप असते. सो ती खूप चांगली साफ करायला लागते. त्या आंबळीच्या आतमध्ये एक बलून असते, पिशवी असते, त्याला पित्ताची पिशवी म्हणतात, ती फोडावी लागते, ती काढावी लागते बाजू, नाहीतर तुमचं पित्त करू शकतं किंवा ते पॉइझन शेवटी ती घाण असते. तो प्रत्येक माशाची काळजी वेगळी घ्यायची, कसा साफ करायचा आहे काय नाही हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. कारण तो जर साफच व्यवस्थित नसेल, मासाच नाही कुठलाही नॉनव्हेज तुम्ही जेव्हा मार्केटमधनं आणता तेव्हा ते साफ झालं पाहिजे, कारण ते मीठ आहे, तो काही साफ व्यवस्थित झालं पाहिजे. त्याला ब्लड क्लॉट्स असतात, बाकी गोष्टी असतात.
तर समजा आता हेअर थिनिंग असेल किंवा आपली हेअर ग्रोथ चांगली असावी तर त्यासाठी कुठला मासा खायला पाहिजे?
हेअर ग्रोथ करता सुरमई पॉपलेट बेस्ट.
आणि अ, समजा स्किन चकचकीत असावी, स्किन चांगली असावी आपली, तर त्यासाठी
कुठला मासा? पॉपलेट.
कुठला म्हणला?
पॉपलेट.
पॉपलेट.
पॉपलेट स्किन करता चांगला आहे. रादर या दोन्ही प्रॉब्लेमला कुठलाही मासा चालणार आहे, कारण माशाचा गुण असतो हे तुमचे केस चांगले करणे आणि स्किन चांगली ठेवा. तो कुठलाही मासा खा, पण आपल्याकडे महाराष्ट्रात सुरमई पॉपलेटचं फेवरेट म्हणून आहे तुमचं आमचं.
आणि विजिबिलिटी साठी कुठला चांगला मासा असेल?
एनी फिश, सगळे फिश चांगले आहेत, कारण Vitamin D त्याचा आहे.
सगळ्या फिशचा.
पॉपलेटमध्ये व्हिटॅमिन ए जास्ती चांगलं आहे. So vitamin A again visibility करतात. सो पॉपलेट वन साईड मी सांगू शकतो.
आणि कुणाला हाडांचा त्रास असला काही तर त्यासाठी?
हाडांच्या त्रासाकरताही मी मगाशी म्हणलं तसं Protein आणि लीन Protein पॉपलेटमध्ये जास्ती आहे. सो हाडांच्या त्रासाकरता चांगला आहे तो. डिमेन्शिया वगैरे या गोष्टींकरताही चांगला आहे, त्याचा त्रास होऊ नये, म्हातारा लवकर सुरकुत्या वगैरे येऊ नये स्किनवर, म्हातारपणाचे लक्षण दिसू नये, त्याकरता चांगलं आहे. पण या सगळ्या प्रश्नांना जर एक कॉमन उत्तर हवं असेल तर बोंबील
सगळ्यात बेस्ट बोंबील.
सगळ्यात बेस्ट बोंबील.
आहारात आठवड्यातनं तीनदा जर तुम्ही बोंबील खाल्ले, मी मगाशी बोलताना बोललो मासा दोनदा खायचा आहे. बोंबील हा चीप आहे, स्वस्त आहे. चीप नाही म्हणता येणार, स्वस्त आहे. स्वस्त असल्यामुळे तुम्ही तो तीनदा खाऊ शकता. बोंबील जर आठवड्यात तीनदा खात असाल तर तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. बोंबील हा पॉपलेटला राज्य माशाचा दर्जा आहे. माशांचा राजा म्हटलं जातं. पॉपलेटची किंमतही खूप मोठी असते. सगळ्यात महाग मासा पॉपलेट आहे आपण बघायला गेलो तर. पण खरा गुणकारी बोंबील आहे, जो सगळ्यात स्वस्त.
आणि जर आपण मसाल्यांचं जर बोलायला गेलो की मसाले कुठले वापरायला पाहिजे, कारण की बऱ्याच आहे बनवायची कशी ही पद्धतच माहिती नाही.
आता त्या बाबतीत सी प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या आहेत. महाराष्ट्रात मासे खाणारा जो क्राऊड आहे, काही कारवारी आहेत, काही गोवन आहेत, काही माझ्यासारखे सी के पी आहेत, काही सारस्वत आहेत किंवा काही देशावरचे लोक आहेत. प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. मी ॲज अ हॉटेल ओनर किंवा मी माशाचं हॉटेल एक पुण्यात आउटलेट चालवतो. माझ्या आउटलेटचं नाव वैद्यच कायस्थ म्हणून आहे. नवी पेठेत मी ते ऑपरेट करतो. मी फक्त मासे देतो. सो मी याच्यात एवढंच सांगू शकतो, माशाला मसाले कमी ठेवा. माशाला स्वतःचा फ्लेवर वर येऊ द्या. मसाल्याचा भडीमार करून माशाचा फ्लेवर घालवू नका. ते हे माझं सांगणं आहे. शेवटी तुमच्या तुमच्या घरात ज्या ज्या पद्धतीने बनतं, मला जसा खायला आवडतो तसा खावा. मी एक माशाला काय लागतं, माशाला स्वतःची टेस्ट आहे, ती बाहेर काढा, हे माझं सांगणं आहे. मसाले कमी ठेवायचा. आता माझी पद्धत जी आहे किंवा मी माझ्या हॉटेलमध्ये जो मसाले तो ज्यात गरम मसाले यूज होत नाही, कांदा यूज होत नाही. सो मसाले फार बेसिक आहेत आणि माशाचा फ्लेवर मिळतो.